डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महानिर्वाणाच्या दिनाच्या निमित्तानं मी आणि आपल्या सर्वांच्या वतीनं आपण त्यांना अभिवादन केलेलं आहे. या ठिकाणी त्यांचं स्मरण आपण रोजच करतो, पण आजचा हा विशेष दिन असल्यामुळं आपण त्यांच्या दरवर्षी पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी एकत्रित येत असतो. या प्रसंगी उपस्थित असलेले माझे सहकार सहकारी बंडू पाटील असतील, हुमायून असतील, वैभव असेल, मुखर्जी असतील, आमचे काटेसर असतील, मानेजी असतील, विष्णुपंत असतील, आमचे शिवसैनिक नागापुरे असतील, दिगंबर गाड्यांचे बनवले गाडेसाहेब असतील, योगेशजी असेल, देवा असेल, चंद्रकांत असेल, बबलू असेल, तर माफी मागतो. आमचे सगळे शिवसेनेचे सहकारी सर्वच मित्र आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. बाळासाहेब आहेत. खर तर मला एक नेहमी प्रश्न पडतो विष्णू, की आपल्या देशामध्ये एक फार मोठी व्यवस्था केलेली आहे. एखाद्या व्यक्तीला आपण विभूती म्हणतो, म्हणजे त्याला देवत्वाचा दर्जा देतो. देवत्वाचा दर्जा दिल्यानंतर उपस्थित पत्रकार बंधू आणि देवत्वाचा दर्जा देऊन आपण मोकळे होतो, पण त्याला देवत्वाचा दर्जा दिल्यानंतर त्यांनी त्याच्या आयुष्यामध्ये समाजाच्या कल्याणासाठी संपूर्ण आयुष्याची स्वतःची राख रांगोळी करून घेतलेली असते, हे मात्र आपण विसरतो. आणि त्यांनी स्वीकारून आपल्या भल्यासाठी आयुष्य घातलेलं असतं, त्यासाठी त्यांनी जी कृती केलेली असते, त्यांनी त्यासाठी जे विचार अंमलात आणण्यासाठी स्वतःचं जीवन संपवलेलं असतं, तो विचार आणि कृती मात्र स्वीकारत नाही, हे आपलं दुर्दैव आहे. कारण आपण म्हणतो की ते देव होतोय, आपण तर साधे माणूस आहोत. एवढं मोठं एक समाजातली विसंगती आहे. बाबासाहेब हे तुमच्या आमच्यासारखे जन्माला आलेले एक बाळ होतं. छत्रपती शिवाजी महाराज हे तुमच्यासारखे आमच्यासारखे जन्माला आलेलं बाळ होतं. अण्णाभाऊ साठे असतील, महात्मा गांधी असतील, हे सर्व राष्ट्रपुरुष हे तुमच्या आमच्यासारखेच मानवी जीवनामध्ये जन्माला आलेले एक छोटस बालक होतं. पण त्या बालकाचं रूपांतर राष्ट्रपुरुषात होतं. त्याच्यासाठी पहिला श्वास आणि शेवटचा श्वास घेत असताना एका विशिष्ट ध्यान, एका विशिष्ट विचारानं हुमायून भाई त्यांनी संपूर्ण आयुष्य वेचलेलं असतं.
आज बाबासाहेबांनी त्यांची जन्मकथा माहिती आहे, त्यांचं चरित्र आणि चारित्र्य सगळ्यांना माहिती आहे. बाबासाहेबांनी आयुष्यामध्ये अगदी विद्यार्थी दशेमध्ये ज्यावेळेस त्यांना जाणवलं की मी ह्या समाजव्यवस्थेतला एक वेगळा कोणतरी आहे, मी समाजव्यवस्थेतला शेवटच्या घटकातला आहे, मी नाही रे वर्गातला आहे, मी वंचित वर्गातला आहे आणि मी अशा वर्गात जन्माला आलो की जिथं समाज व्यवस्थेमध्ये तो सगळ्यात शेवट आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी त्यांच्या जीवनाचं कार्य त्यांनी ठरवलं की विद्यार्थी दशेत असं ठरवलं आणि बाबासाहेबांचं संपूर्ण आयुष्य तुमच्या आमच्या समाज कल्याणासाठी गेलं. समाजातल्या प्रत्येक घटकासाठी ते जीवन जगले. बाबासाहेबांनी समाजातल्या जो शेवटचा वर्ग होता की ज्याला मुख्य प्रवाहापासून वंचित राहावं लागलं होतं, हजारो वर्ष मुख्य प्रवाहाच्या बाजूला पडून अन्याय अत्याचार सहन करावा लागत होते, त्या मुख्य प्रवाहाला जोडण्याचं काम बाबासाहेबांनी आयुष्यामध्ये केलं. कोट्यवधी लोकांच्या जीवनामध्ये प्रकाश निर्माण व्हावा म्हणून बाबासाहेबांनी स्वतःच आयुष्य रचलं. बाबासाहेब यांनी घटना लिहिली म्हणून घटना शिल्पकार बाबासाहेब माहिती आहे, परंतु अनेकांना माहित नाही. मागे मी एकदा सांगितलं, जगातले आजही पाच अर्थतज्ञ समजले गेले जातील, फॉर एव्हर जर म्हणतो कायमचे, त्याच्यात आदरानं पहिल्या पाच मध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यावं लागतं की जागतिक पातळीवर ते अर्थतज्ञ होते. त्या अनेकांना माहित नाही, बाबासाहेब फक्त एवढ्या गोष्टीसाठी परिचित नव्हते, आजही जगातल्या पहिल्या प्रमुख संरक्षण तज्ञ ज्याला म्हणतो त्याच्यातलं एक मुख्य नाव हे बाबासाहेबांचं होतं की संरक्षण नीतीमधले ते तज्ञ होते. बाबासाहेबांचं कार्य हे समाजातल्या प्रत्येक घटकासाठी, आणि आज बाबासाहेब देशातल्या प्रत्येक घटकासाठी महत्वाचे ठरले तर बाबासाहेबांनी या देशाला दिलेली राज्यघटना की ज्या राज्यघटनेत समाजातल्या प्रत्येक घटकाचा विचार केला, समाजातल्या प्रत्येक सामान्य नागरिकाचा विचार केला आणि एका राज्यघटनेनं या देशाचे मालक सामान्य माणसाला ठरवलं, हे बाबासाहेबांचं सगळ्यात मोठं कर्तव्य आहे, म्हणून ते महामानव ठरले. पण ज्या परिस्थितीतनं गेली काही वर्ष आपण जातोय भावांनो, आज मला कुठल्याही गोष्टीवर बोलायचं नाही. ज्या लोकशाहीच्या नावाखाली तुम्ही आम्ही आज दिवस कठीण करतो, दिवस काढतो, आज खऱ्या अर्थानं लोकशाही व्यवस्था ही जी बाबासाहेबांना अभिप्रेत आहे होती ती लोकशाही आज आहे का, हा प्रश्न आज जनतेच्या मनात आहे, प्रत्येकाच्या मनात आहे. ज्या लोकशाहीच्या माध्यमातून अठ्याहत्तर वर्ष हा देश अत्यंत प्रगतिशीलपणानं काम करत होता आणि त्याचा आत्मा लोकशाही होती. मला हवा असलेलं प्रतिनिधी, मला हवा असलेलं सरकार मी निवडेल हा अधिकार बाबासाहेबांनी दिला. पण गेल्या दहा वर्षामध्ये लोकशाहीच्या नावानं अभिप्रेत असलेली लोकशाही खऱ्या अर्थाने या देशात नांदते का, हा सवाल आज प्रत्येकाच्या मनात आहे.
आज खऱ्या अर्थानं समाजामध्ये स्वतंत्ररित्या आपलं मत मांडता येते का? आज देशामध्ये अनेक बुद्धिवाद्यांचे खून झाले, अनेक या समाजव्यवस्थेतल्या समाजाच्या हितासाठी काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांची मुस्कटदाबी चालू आहे. हे बाबासाहेबांना बघितलं होतं. आज या देशातला दीन दलित वंचित वर्गाच्या विरोधामध्ये अन्यायाच्या विरोधात प्रखरपणानं लढण्याचा निर्णय त्या काळात स्वातंत्र्य सेनानींनी घेतला. आज मुठभरांसाठीच देश चाललाय की काय, मुठभरांच्या उद्योगपतीसाठी उद्योगपतींसाठीच हा देश चालवायचा की काय, ही शंका जर सामान्य माणसाच्या मनात येत असेल तर ह्याच्यात चूक कोणाची आहे? आणि म्हणून खऱ्या अर्थानं मी सुरुवातीला म्हटलं, ह्या महापुरुषांना, ह्या राष्ट्रपुरुषांना खऱ्या अर्थानं आदरांजली आपल्याला व्हायची असेल, खऱ्या अर्थानं आपल्याला त्यांचा विचार स्वीकारून मान्य करायचा असेल तर त्यांनी दाखवलेल्या दिशेनं वाटचाल करणं, आपल्या जीवनामध्ये काम करत राहणं ही खऱ्या अर्थाने. आज आपण लोकशाहीचे मालक आहोत, पण आपण मालकाची भूमिका बजावतोय. आपली कुठे मुस्कटदाबी झाली आपण सहन करणार का? आपल्यावर अन्याय होतोय आपण सहन करणार का? आज तुमच्या आमची व्यक्तिगत लढाई ही कोणाची नव्हतीच. या देशामध्ये कोणी कोणाचा व्यक्तिगत द्वेष करण्याचे कारण नाही. ज्याला ज्याला आपल्या विचारानं वागण्याचं स्वातंत्र्य मला बाबासाहेबांनी दिलेलं आहे, पण त्या स्वातंत्र्याचा उपभोग मुठभरच करणार असेल आणि सामान्य माणसाची जर मुस्कटदाबी होणार असेल तर या राज्यघटनेचं संरक्षण कोण करणार? भावांनो, मी माझ्या एका भाषणामध्ये नुकत्याच एक आभाराचा मेळावा घेतला होता. मी त्यावेळेस माझे वाक्य गाजलं की या देशातल्या समाज व्यवस्थेला जर राज्यघटनेचं संरक्षण राहिलं नाही, राज्यघटना सुरक्षित राहिली नाही, तर तुमच्या आमच्या नव्या पिढ्या ह्या स्वाभिमानानं जगू शकणार नाही. आणि म्हणून तुमच्या माझ्या पिढीचं काम आहे की त्या राज्यघटनेचं संरक्षण झालं पाहिजे. आमच्यासाठी ह्या देशातल्या हजारो युवकांनी स्वतः बलिदान केलेलं आहे. ते बलिदान व्यर्थ जाऊ नये याची काळजी तुम्हाला मला घ्यायची. निर्भीडपणानं कुठलाही स्वाभिमान गहाण न टाकता, कुठलाही प्रश्न आणि संकट असेल त्याच्यावरती मात करून तुम्हाला आम्हाला ह्या राज्यघटनेचं संरक्षण करायचं. निवडणुका येतील जातील, राजकारण चालेल, राजकारण होईल, पण राज्यघटना जर सुरक्षित राहिली तर हा देश वाचणार आहे. आणि हा देश वाचवायचा असेल तर राज्यघटना ही कुराणापेक्षा श्रेष्ठ आहे, राज्यघटना ही तुमच्या गीतेपेक्षा श्रेष्ठ आहे, राज्यघटना ही बायबलापेक्षा श्रेष्ठ आहे, राज्यघटना ही गुरु गुरु ग्रंथ साहेबांपेक्षा मोठी आहे. या देशाचा धर्म हा राज्यघटना आहे. या देशातला श्वास राज्यघटना आहे आणि या देशाचं ध्येय राज्यघटना आहे आणि या देशाचं भविष्य राज्यघटना आहे. आणि हे भविष्य सुरक्षित ठेवायचं असेल तर राज्यघटना सुरक्षित राहिली पाहिजे. तीच खऱ्या अर्थानं या महामानवाला आपली आदरांजली असेल. आणि म्हणून त्यांनी त्यांचं काम केलं. आता आपल्याला आपलं काम करावं लागेल, आपल्याला सगळं बाजूला ठेवावं लागेल, आपले वैचारिक भेद बाजूला ठेवावं लागतील, आपले वैचारिक वाद बाजूला ठेवावे लागतील, उच्च नीच हे भेद बाजूला टाकावं लागतील. आम्ही सर्व पहिल्यांदा भारतीय आहोत. देश वाचला तर तुम्ही आम्ही आहोत, जर देशच नाही राहिला तर तुम्ही आम्ही असून उपयोग नाही. आणि आपण एकत्रितरित्या आपण जिथं आहोत तिथं प्रत्येकाने ही भूमिका बजावली पाहिजे की या देशाची घटना सुरक्षित ठेवणं हेच माझं ध्येय आहे. भले या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात माझं काहीच योगदान नाही, पण हा दुसरा स्वातंत्र्य लढा सुरू झालेला आहे. तो स्वातंत्र्य लढा म्हणजे राज्यघटनेचं संरक्षण आहे. एक देशामध्ये एक विशिष्ट वर्ग विचारसरणी कार्यरत आहे हे कदाचित आपल्यापर्यंत ज्ञान नसेल, परंतु एक कार्यशक्ती असेल की जी या देशाच्या राज्यघटनेला कुठेतरी हात घालू पाहते. आणि म्हणून त्या शक्तीला विरोध करणं, त्या शक्तीच्या विरोधात लढत राहणं आणि त्यासाठी मला जो त्याग करावा लागेल तो त्याग करण्याची आपली मानसिकता ठेवणं हेच आपलं ध्येय असलं पाहिजे. आणि म्हणून ही खऱ्या अर्थाने या महामानवाला आदरांजली असेल. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं बाबासाहेबांना अभिवादन करतो आणि बाबासाहेबांनाच आशीर्वाद करतो. तुमची राज्यघटना सुरक्षित ठेवण्यासाठी तुमचा आशीर्वाद हा आमच्या पाठीशी असो. तुमच्याकडे असलेला आशीर्वाद हीच आमची ताकद बनव, हीच त्यांना आदरांजली या ठिकाणी अर्पण करतो, अभिवादन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राज्यघटना, जय बाबासाहेब.